हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं जेवण झालेलं आहे आताच, कारण की रातची होतं मटकीचं मटकीची उसळीचं कालवण होतं, भात होता. मग केलं जेवण. रात्री काय तिकडं आपल्या इथं दिंडी आलती चैतन्य महाराजांची म्हणल्यानंतर तिथं जेवण केलं, तिथं प्रसाद होता म्हणल्यानंतर तिथं प्रसाद घेतला भाऊ बहिणीनं. आणि तिथं पिकर चालू असल्यामुळं काय व्हिडिओ काढला नाही म्हणलं भाऊ बहिणीनं, कसं आहे आपलं कॉपीराईट पडतं म्हणल्यानंतर मग तिथं काय व्हिडिओ काढला नाही. तिथं महाप्रसादाला गेलतो म्हणल्यानंतर तिथंच आपलं जेवण होतं मस्त मध्ये, अं, चपाती भाकरी मिरचीचा ठेचा होता, परत त्याला सांबर होती, भात होती, मस्त असा शिरा बनवला होता. तर तिथं जेवण केलं म्हणल्यानंतर रातचं आपलं तसं शिल्लक राहिलं होतं मित्रांनो म्हणल्यानंतर मग आता मगाशी आपण जेवण केलं. तर गेलो होतो तिथं कुपानपाशी, कारण की आता ते केवायसी करायची आहे ना कुपानची, रेशन कार्डाची जी असते ते आधार कार्ड जोडून त्याची केवायसी करायची आहे. तर सर्वच आपल्या भाऊ बहिणींना माहिती आहे. मग तिकडे गेलो होतो म्हणल्यानंतर त्याचं पण काय एरर धावतंय मशनीचं, एरर धावतंय मशनीचं म्हणल्यानंतर मग तिथं अंगठ काय उलटाना एरर धावतंय सर्व म्हणल्यानंतर आता कसं आहे, सर्व्हर जर फॉल्ट आल्यानंतर सर्व्हर डाऊन झाल्यानंतर मग होत नाही म्हणल्यानंतर परत त्याला तिथं बसून बसून आलो बा घरी. समजे गेलतो मायरो मी पिंकी गेलतो बरं का. तर आज तुम्हाला जी बोलणार आहे गोष्ट तर भाऊ बहिणीनं कितपत खरं कितपत खोटं आहे, कसं तुम्हाला वाटतंय, योग्य वाटतंय का अयोग्य वाटतंय ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. तर तो कोण तिथनंच आलो. तर आपला जे बारका जे भाऊ आहे, बारका भाऊ म्हणायचाच आता त्याला बरं का, बारका भाऊच म्हणायचा. जर त्याच्या म्हणण्यानुसार झाल्या सर्व गोष्टी तर त्याला भारी वाटतंय. या समजा भारी म्हणजे कसं आहे, त्याला प्रत्येक गोष्टीचं जर ज्ञान जर असतं मित्रांनो, ज्ञान तसं भरपूर आहे, ज्ञान तसं भरपूर आहे, पण गप बस म्हणायचं, गप बसन गैरविश्वास असा खेळ चालू आहे बघा मित्रांनो. तर काल त्याने असं केलंय नाही विशेष मित्रांनो की म्हणला मला आई नाही कोण नाही कोण नाही म्हणून दाढी मिशी काढली बघा त्याने. जे आपल्या हॉटावली जी मशी मिशी असते मिशी, तर मिशी काढली, दाढी काढली. मग नेमकं त्याच्या जर मनाने जर केल्या सर्व काही गोष्टी तर ती भारी वाटतंय. आणि मित्रांनो ती तर गाडी घेतलेली तुम्हाला सांगतो हाय अशी तुम्हाला सांगतो चियाव्या घरात हाय त्या गाडी तिथं धक्क्याला लावली म्या. काल फक्त म्हणलं एक चक्कर तरी हाणून बघावं कशी चालती, तर चक्कर हाणायची गेलो मित्रांनो तर गाडी इथं घरी येऊनच पेट्रोल संपलं तिचं, गावातच संपलं, तिथनं आणली पायाने ढकलं तर लावली. मग नव्या गाडीत किती पेट्रोल आहे बाकी मित्रांनो, आणि आपल्या जुन्या गाडीत किमान किमान लिटर दीड लिटर तरी पेट्रोल आपण ठेवत असतो या.
आणि त्या गाडीत एक टिपका सुद्धा पेट्रोल नाही. म्हणजे ही कसं झालं, जेवढं काम आहे तेवढे लोक बी काय करते ती, जेवढं आपल्याला जायचंय त्यानंतर त्या प्रकारे तेल गाडीत टाकलं जात आहे मित्रांनो. आणि त्याचं मित्र भरपूर भेटलं, जोडीदार भरपूर भेटलं, लय जण मला पण म्हणली की यायला कशाला तू गाडी घेतली, त्याला गाडी घेतली म्हणल्यानंतर आणि ते हप्ता भरतोय की, म्हणलं तू बघाय आलता का, तुम्ही बघाय आलता का हप्ता किती दिलं त्याने किती नाही दिलं ती. बर गाडी द्यायची का असाना, बरं मी म्हणलं गाडी जर देतो तर काय अंगलोट आल्यावर म्हणलं तुम्ही घेणार आहे का? आज तुमच्या संघ जर जाऊन जर तुम्ही नाही म्हणत असला तर परत काय कमी जादा झाल्यावर तुम्ही काय आज जाणारा फसाला फसाला जाईल आणि राहणारा राहील, मस्त मध्ये आयुषमध्ये राहतेली, सर्व आयुषमध्ये राहतेली. तुमची हाऊस मौस पुरवायसाठी म्हणलं मी वाहन नाही की देऊ शकत. बघतो म्हणलं हिथनं अगोदर पण मी फेडल्या तर हप्ता सर्व, तर हिथून पुढं काय मला गाडीचाच हप्ता फेडावा लागेल, ह्याच्या व्यतिरिक्त काय आहे? मी एवढी मोठी लोन माझी फेटलेली आहे ती, परत त्याला बचत गटाची ही जी होतं ती सुद्धा फेटलेलं आहे तर म्हणलं मग तिचाच हप्ता काय असा आता राहिलंय फक्त माझं T V S loan, T V एसचा हप्ता आणि गाडीचा हप्ता मला जाय नका म्हणलं. हा थोडीशी तारांबळ आहे माझी, होईल अजून थोडीशी जर जिद्द जर केली तर मित्रांनो ती पण होऊ शकतो या. एवढी मोठी माझी क्रेडिट लोन आहेत म्हणल्यानंतर ती फेडतोय म्हणल्यानंतर हिच्यावरनं माझं क्रेडिट जाऊ देईल का? हम्म? जर हे तुम्हाला सांगतो, जर एवढूशा एवढ्यासाठी जर मिशीन दाढी काढत असला म्हणजे ही किती किमतीचा माणूस आहे. हम्म? अरे लोकांसाठी नाही तुला क समध्या गोष्टी दिलेल्या, तुझ्या स्वतःसाठी दिलेल्या आहेत, पण तुला स्वतःची म्हणावं जी चीज नाही त्याची. लोक काय, लोक तमाशा बघाय आहे ती, घरात कसं चाललंय, कोणाच्या घरी कसं चालवायचं, कसा तमाशा होईल, कसं आपण बघू, ही फक्त लोकांची भूमिका आहे मित्रांनो. कुणी चांगलं सांगत नसतंय, समजे वाईट सांगत असते ती, वाईट असतं ना ती समज खरं होतं, आणि चांगलं सांगितल्यावर ती अजिबात डोक्यात पटकीनं बसणार पण नाही आणि बसू पण शकत नाही. अरे तू एवढा मोठा म्हणाव झाला, तुला कष्ट केलं तर सरायचं नाही, आम्ही ह्या टायमाला आमच्याकडे शिरडन करडन होती म्हणाव. आणि तुम्हाला खरं जर सत्य परिस्थिती बोलायची म्हणलं ना भावा बहिणीनो, तर मी कोंबडीपासून सुद्धा परपंच केलेला आहे पहिल्यापासून. शाळेत जात होतो तवरच्या क कंस सोलाय जात होतो, शाळेत होतो तेव्हा कंस सोलायला, कंस सोलाय गेल्यानंतर मला त्यातून आलं शंभर रुपये. शंभर रुपये आल्यानंतर त्यातनं कोंबडी मी एक आणली होती पंच्याण्णव रुपयाला. कितीला? पंच्याण्णव रुपयाला कोंबडी आणली. मग त्या कोंबडी खाली तुम्हाला सांगतो दहा अंडी घातली. मग दहा अंड्यातनं तुम्हाला सांगतो त्यातली तीन बाद झाली, सात पिलं निघली. हे असं मित्रांनो मी केलं.
मग परत त्याला त्या सातशे अशी वाढत वाढत तुम्हाला सांगतो चांगली दहा बारा पंधरा सोळा अशी वीस एक पद गेली. त्यानंतर त्या समड्या कोंबड्या इकून मित्रांनो मला आलं पाच हजार रुपये. पाच हजार रुपये आल्यानंतर मित्रांनो मग मी काय केलं माहीत आहे का, त्या पाच हजार रुपयाची शिर्डी आणली एक शिर्डी, जमनापुरी होती शिर्डी. तर ती जमनापुरी तसले क म्हणजे टिपकं टिपकं कानाला असते ती जमनापुरी शिर्डी होती मित्रांनो. तर ती एक शिर्डी आणली म्या सत्तेचाळीसशे रुपयाला, तीनशे रुपये ठेवलं आणि जिबड्याने घेऊन आलो घरी. तर त्यानंतर ती शिर्डी दोन महिन्यांनी वेली, येल्यानंतर तिला दोन बोकडं झाले. मग ती दोन बोकडं मित्रांनो अशी काय झालं समजे ती बोकडं अं, तिची बोकडं ऐकली दहा हजार रुपयाला आणि दहा हजाराला ऐकली. आणि परत आपली सुझुकीची गाडी पहिली होती मार्केटला भावा बहिणींनो, ती सुझुकी गाडी आणली बघा. असं म्या सुझुकी दहा हजाराची आणली, त्यानंतर अशा गाड्या मी घेतलेल्या आहेत. म्हणजे अशी प्रगती मी करत गेलेलो आहे. पण ह्याची काय प्रगती आहे आज? ही आईबाप जित्यापणी जर म्हणजे आता वडील तर नाही तर पण राहिले सायले आहे हाया, जर आज ती जिते असून जर ही दाढी मिशी जर काढतोय म्हणल्यानंतर काय म्हणावं लागेल याला सांगा तुम्ही. हा, आणि कसं याला सांगायचं आणि कसं शिकवायचं, आणि शिकवायच्या परिस्थिती आहे काय माणूस? हा, माझ्याकडं परत त्याला गया होत्या, शेळ्या होत्या, त्याला एक गाय पण देत होतो मी, सांभाळ तू, ही तुझी तुला राहू दे, मला त्यातलं काय नको. आर तुला तुझे खायला आणि दिवस फिरायलाच पुराणा, तर तू गुरं कवा बघायचा, आणि जरी गुरं घेतली तरी ही कवाच काटा काढल त्यांचा. हम्म आणि कसं आहे मित्रांनो, खरं बोलायचं म्हणल्यानंतर सकाळी राग येतो, मस्त आत्मा जळतोय आपला, पण आपण तरी मित्रांनो गट गिळायचा प्रयत्न आपलं चालू आहे तर. आणि कुठवर गट गिळणार आहे? हा, ह्याला काय फरक पडत नाही कुणाचं काय का होयना, ही हाय असा हाताची गडी घालून खायला दोन टाइम मिळलं की बघत बसणारा माणूस असा आहे माणूस आमचा भाऊ म्हणजे बारका. आणि त्याला कुठल्या वेदना पोचल्या नाही, त्याच्याने कुठलं कोयलं पण नाही, त्याच्यामुळं कसं आहे त्याला त्याच्या मूल्याची किंमत राहत नाही कोणाला. ज्यावेळेस त्याच्या बेमटाला रग पडल ना त्यावेळेस त्याला कळेल की याला कष्ट हे काय असतं आणि वस्तू हे काय असती. त्याला अजून कुठली माहितीच नाही ह्यातली. चार चौघ जण तुला आज मला बोलतेली, उद्या तुला बोलतेली. आपण मी पण आता इतका येडजावपणा करायला नाही की भाऊ बहिणीनं, सहा महिने मी पण तमाशा बघितला आणि सहा महिने तमाशा बघून तुम्हाला सांगतो हाही दिवस पुढे या लागल्यानंतर मग आपल्याला ते सण होत नाहीत. कारण की आपण आता शिकेल तर म्हणजे त्यासाठीच केलं, पण त्याला त्याची किंमत नाही. आणि दुसऱ्याकडे आपल्याला ती दुसरा कुठला वेळ आला तरी दुसरा ज्याच्या त्याचं काम बघत असतो, कोणी कोणाला देत नाही. मग आज त्याला किती कोण गाडी देत आहे ते मी पण बघतोय. तर त्याला त्या तुला त्याला एकटाच बसतोय. अगोदर चार चार जण असायचे, पण आता एकटाच. मग ती त्याला कळतंय का?
ती त्याला कळलं पाहिजे ना मित्रांनो. कायला आज आपलं गाडी बिडी भावाने घेतली म्हणल्यानंतर कोण आपल्या संग येतं या? कोणच नाही. जी तिच्या जे त्याच्या मार्गाने जात आहे. मग हो काही भाऊ बहिणीनं मला म्हणायचं होतं, तर तुम्हाला कितपत हे खरं वाटतंय, कितपत योग्य आहे आणि कसं आहे? जर जित्यापणी जर आई वडील ज्याला नाही त्याला विचार म्हणावं काय असते त्यांची किंमत. आणि मग मला मा- म्हणायचंय, आई जर जिते आहे ती जिते असताना जर हे तुम्हाला सांगतो गावापुढं जर हसू करत असला, माणसं बघून जर हसत असली तर आम्हाला लय भारी वाटतंय का? हा, अरे डंगाने जगायचं डंग, कमवायचं ईर्षीनं बोट घाल, नवीन कपडे घाल, हातात घड्याळ घाल, हा डोळ्याला चष्मा लाव, असं वाग की तू. आता तुझं तरुणपण आणि म्हातारपण सारखंच झालं या. आता आमचं काय झालं गेलं भावा बहिणीनो, आता ह्याला कुठलंच टिकवाय ना म्हणल्यानंतर काय करायचं? हा, एखाद्या गोष्टीला शिवायचं नाही म्हणल्यानंतर माणूस शिवतच नाही मित्रांनो, पण ही जरा वेगळं खाता या. तर चला भावा बहिणीनो, भरपूर असं डिप्रेशनमध्ये डोकं आहे, पण चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.